नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आहे खिवा या शहरात आणि आपल्याला जो किल्ला दिसतोय त्याचं नाव आहे इचनकला. सुमारे दोन ते अडीच हजार वर्ष इतिहास असलेला हा सगळा भाग आहे आणि खिवा हे शहर आहे हे तुर्कमेनिस्तानच्या अगदी सीमेवर आहे. अर्थातच उझबेकिस्तानचं महत्त्व यासाठी आहे की यातलं प्रत्येक शहर हे कोणत्या तरी देशाच्या सीमेवर आहे. राजधानी ताशकंद कझाकस्तानच्या सीमेवर आहे, फरगना किर्गिझिस्तानच्या सीमेवर आहे, समरकंद ताजिकिस्तानच्या सीमेवर आहे आणि बुखारा आणि खिवा तुर्कमेनिस्तानच्या सीमेवर आहे. आणि हे जे शहर आहे हे याला दोन ते अडीच हजार वर्षाचा इतिहास आहे. प्रसिद्ध इतिहासकार अल बिरुनी या खिवामधनं आला होता. बुखारा आणि खिवा यांना अनेक शतकांची गुलामांचा बाजार म्हणून इतिहास आहे. इथे गुलामांची खरेदी विक्री केली जायची. खुशकीच्या मार्गावरचं एक प्रसिद्ध व्यापारी केंद्र आहे. आज सकाळी जवळजवळ साडेपाचशे किलोमीटरचा प्रवास करून आम्ही इथे आलो. त्यातला तीनशे किलोमीटरचा प्रवास हा वाळवंटातनं होता आणि म्हणजे गाडी दोन्ही बाजूला वाळूचे डोंगर, सँड ड्यून्स आणि मध्ये आमची रेल्वे चालू होती. आणि मनात विचार येत होता की पूर्वी लोक या भागातनं कशा प्रकारे प्रवास करत असतील, पण तेव्हा हे सगळं व्हायचं. आणि हा जो भाग आहे खिवा, हा एक ओएसिस म्हणजे अमुदरिया नदी या भागातनं वाहते आणि ती पुढे अरल समुद्राला की अरल सरोवराला जाऊन मिळते आणि त्याच्यामुळे या भागात थोडीशी हिरवळ आहे, बाकी सगळा भाग वाळवंटी आहे. आणि या किल्ल्याच्या आतमध्ये सव्वीस हेक्टर भाग आहे, हा वेगवेगळ्या बाजारपेठांचा आहे. तिथे मी तुम्हाला लवकरच घेऊन जाणार आहे आणि त्याच्याबद्दलही तुम्हाला माहिती सांगणार आहे. संध्याकाळचे पावणे सात झालेले आहेत आणि तरी देखील सूर्य अजून आकाशात बराच वरती आहे. आज इथे आठ वाजल्यानंतर सूर्यास्त होणार आहे, कारण खिवा हा भाग ताशकंदपासून एक हजार किलोमीटर दूर पश्चिमेला आहे आणि त्यामुळे इथे सूर्यास्त उशिरा होतो. मी आता या खिवा शहराची जी बाहेरची भिंत आहे त्या भिंतीवर तुम्हाला फिरण्यासाठी वीस हजार सोम घेऊन तिकीट देतात. ते तिकीट काढून आम्ही आलेलो आहोत. म्हणजे एका प्रकारे या शहराच्या तटबंदीवरनं तुम्हाला आतल्या शहराचा पूर्ण देखावा तुम्हाला दिसू शकतो.
तुम्हाला हे समोर दिसतोय की एक अर्धवट बांधलेला मिनार आहे. तो क पूर्ण व्हायच्या आधीच त्याचं काम थांबवण्यात आलं. बाकी तुम्हाला मशिदी दिसत आहेत, मदरसे दिसत आहेत, आणखीन मिनारही दिसत आहेत. या सगळ्या गोष्टींचं बांधकाम हे साधारणतः गेल्या पंधराशे वर्षाच्या काळामध्ये झालेलं आहे, पण त्याच्याहून जुन्या इमारती देखील खिवामध्ये आहेत. आणि आज या सगळ्या गोष्टींचं संवर्धन करून एका प्रकारे या सगळ्या भागात आज वेगवेगळी शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि रेस्टॉरंट आहेत आणि परदेशी पर्यटकांसाठी हा भाग अतिशय गजबजलेला आहे. आणखीन तासभर आपल्याकडे या भागात फिरण्यासाठी परवानगी आहे आणि त्यामुळे खिवामध्ये आणखीन काय बघता येईल ते मी तुम्हाला दाखवणार आहे.